हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mh zero five auto ब्लॉगवरील आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपले आपण जी नवीन रिक्षा घेतली होती तिचा Finally आज नंबर आलेला आहे आणि तो नंबर आपल्या रिक्षाला लावण्यासाठी, रिक्षावर आपल्याला रेडियम करण्यासाठी मी आलेलो आहे दर्शनदाच्या रेडियमवर. तुम्ही ते बघू शकता, या दर्शनदाचा रेडियम आणि त्या ठिकाणी मी आलेलो आहे आपल्या रिक्षाला रेडियम करण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, ही आहे ती रिक्षा जिच्यावर आज आपल्याला रिक्षाचा नंबर जो आहे तो नंबर या रिक्षाचा आलेला आहे आणि तोच नंबर या रिक्षाला आपल्याला लावायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, ही आहे ती नवीन रिक्षा जिचा नंबर आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता रेडियम केला आहे, आता इथे काढायला चालू आहे, तुम्ही ते बघू शकता दर्शनदा. तर मित्रांनो, ही आहे नवीन रिक्षा आपली चालू आहे आता नंबर लावायला. ते बघू शकता, पिवळा पट्टा अगोदर लावायचा आहे आणि त्याच्यावरती नंबर चिपवायचा आहे. Finally मित्रांनो, आपल्या रिक्षाचा नंबर आलेला आहे आणि नंबर काय आलेला आहे ते पण बघूयात, ते तर माहीतच होईल तुम्हाला. पण त्याच्या अगोदर आता दोन्ही साईडचे येलो कलरचा पट्टी अगोदर चिपकवलेली आहे, हे अगोदर लावायचं आणि त्याच्यानंतर वरती त्याच्या नंबर चिपकवायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता आपली नवीन रिक्षा. तर यावेळेस या रिक्षाचा जो अस्तर जो आहे, अस्तरचा कलर फक्त आपण चेंज केलेला आहे. जे की आपण सर्व रिक्षाला पिंक कलर वापरतो, पण या रिक्षाला थोडी डिझाईन, थोडा अस्तरचे डिझाईन कलर आपण चेंज केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. बाकी डिझाईन वगैरे शंकरपाळा जालीवाली डिझाईन, सीटची डिझाईन हे सर्व सेम आहे, फक्त कलर अस्तरचा चेंज केलेला आहे. तर मित्रांनो, आतमधला नंबर म्हणजे पॅसेंजर नंबर आपण इथे टाकायला चालू केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता, टाकला आहे, चिपकवला आहे दर्शनदाने. एक मिनिट आपण बघूयात, हा लावलेला आहे पॅसेंजर नंबर आणि आपल्या रिक्षाचा नंबर आहे M H zero five E X eight zero nine five. Number कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, व्ही I P number आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी आता ब्लॅक कलरचा जो नंबर आहे तो इथे कटिंग करायला चालू आहे आणि हा नंबर आता ते या येलो कलरच्या जे पट्टी आहे त्याच्यावरती हा कलर चिपकायचा आहे, म्हणजे आपला रेडियम इथे होईल आणि तो नंबर जो आहे तो खूप सुंदर असा दिसेल.
तर तुम्ही बघू शकता हे दर्शनाचा रेडियम, सर्व प्रकारचे रेडियम या ठिकाणी भेटतील. तर हा आहे आपल्या रिक्षाचा नंबर, तुम्ही इथे बघू शकत आहात. तर मंडळी हे बघा, आता मी बघू शकता आता नंबर आपला रेडियम करायला चालू केलाय आणि नंबर इथे चिपकवला आहे. व्हाईट कलरची बॉर्डर आणि ब्लॅक कलरचा नंबर बघू शकता तुम्ही आता कसा दिसत आहे आपला नंबर साईडचा. मित्रांनो थोड्या दिवसात नंबर प्लेट येणार आहेत आपल्या, त्यामुळे समोर आणि पाठी आपण नंबर रेडियम लावत नाहीयेत. तुम्ही बघू शकता इथे आणि समोरच्या ठिकाणी नंबर लावत नाहीयेत. फक्त त्या साईडचा तर झाले, आता या साईडचा लावायला चालू आहे. या साईडचा लावला, आपल्या दोन्ही साईडचे नंबर इथे आपल्या रेडियम होऊन जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव येईल या ठिकाणी, तुम्ही ते बघू शका. आपल्या यूट्यूब चॅनलचा रेडियम घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता हा लोगो या ठिकाणी असा लोगो आणि आपला M H zero five auto vlog हे चॅनलचं नाव. तर मित्रांनो बघू शकता आता आपल्या चॅनलचा लोगो, आपल्या चॅनलचं नाव आणि यूट्यूबचा लोगो आपण इथे चिपकून घेतलेला आहे. बघू शकता झालं आपलं आता ओके काम. आता फक्त बाकी दुसरा रेडियम आपला करायचा बाकी आता रे रिक्षाला तर सगळे साईडनं आपण नंबर लावलेला आहे. तर मित्रांनो ही रिक्षा आपण साडेआठ हजार रुपये डाऊन पेमेंट आणि दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे एक्क्याण्णव रुपयाचं लोन करून डी डी सहित ही रिक्षा आपण घेतलेली आहे. तर नऊ हजार एकशे चाळीस रुपयाचा हप्ता अठ्ठेचाळीस महिने म्हणजे चार वर्ष अशा प्रकारे आपण ही रिक्षा घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता ही आपली नवीन रिक्षा. तर मित्रांनो कसा वाटला आपल्याला रिक्षाचा, तर मित्रांनो कसा वाटला रिक्षाचा रेडियम नंबर आपण टाकलेला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.